तर स्वागत आहे तुमचं आपल्या पुन्हा एका नवीन लाईव्हमध्ये. पूर्ण पक्षी आपण फ्रीमध्ये सोडतो. बघू शकता तिकडे उकिरड्यावरती काही पक्षी होते, या साईडला पूर्ण येत आहेत. आणि आपली दुपारी जे आपण खाद्य टाकतो त्या खाद्याचा टाइम झाला आहे, त्यामुळे आपण सगळे पक्षी बोलून घेतला आहे. थोडा जरी आवाज दिला लगेच पिल्ले येतात, पिल्ले कोंबडे सगळेच येतात. टाकला आहे, हे बघू शकता पूर्ण आपले जास्त करून पिल्ले आहेत मित्रांनो, कारण आपण कोंबडे अंड्यावरती बसून पिल्ले वाढवले आहेत. विकत आणलेला पक्षी एकही नाही, घरचीच 4-5 कोंबड्यांपासून आपण पिल्ले वाढून वाढून आपल्यापाशी आता 50 ते 60 पक्षी तयार झाला आहे. रोज आपण 3 ते 4 वाजता लाईव्हला येत असतो. काही कमेंट असतील तर कमेंट करा, प्रश्न असतील तर विचारा. आपण कुक्कुटपालनाविषयी माहिती सांगण्याचा प्रयत्न करत असतो. आपल्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब पण करा. काल 200 जण लाईव्हला आले होते, त्यांचे खूप खूप धन्यवाद. आज पण लाईव्हला आल्याबद्दल तुमचे धन्यवाद. 50 जण लाईव्हला आले आहेत, अजून लाईव्हला या मित्रांनो. काही कमेंट असतील तर कमेंट करा. थोडं नेटवर्क प्रॉब्लेम असतं त्यामुळे थोडं क्लिअर दिसत नाही आणि कॅमेरा पण चांगला नाही आहे. 15 मिनिटाचा लाईव्ह करत असतो मित्रांनो.
खाद्य खाला आहे आणि त्या साईडला उकिरडा आहे, त्या साईडला पक्षी जात आहेत, बघू शकता. त्या साईडला नेटवर्क चालत नाही म्हणून या साईडला पक्षी बोलून आपण इकडे खाद्य टाकतो आणि लाईव्ह चालू करतो. आपण यांना घरचं खाद्य टाकतो आणि जे पिल्ले आहेत त्यांना आपण फीड पण टाकत असतो. 3 महिन्याची पिल्ले आहेत, बघू शकता. अशा पद्धतीने गावरान पिल्ल्यांची वाढ झाली आहे. आपण यांना 3 टाइम खाद्य टाकतो, त्यामुळे जास्त प्रमाणात वाढ झाली आहे. आणि फ्री रेंजमध्ये पण खुले राहतात मित्रांनो. खाद्य कशा पद्धतीने खात आहेत. पूर्ण गावठी पक्षी आहे, काही मल्टी कलरच्या पण आहेत. आपण पूर्ण गावठीच कोंबड्या ठेवल्या आहेत, कारण गावठी कोंबड्यांना जास्त मागणी आहे आणि यांच्या अंड्यांना पण खूप मागणी आहे.
जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपले नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. प्युअर गावठी पक्षी आहेत आपल्यापाशी. गावठी पक्ष्यांना जास्त मागणी असते, त्यामुळे आपण गावठी पक्ष्यांवर काम चालू केलं आहे. Pure original. पूर्ण आपला गाईचा गोठा आहे आणि गाई दूध व्यवसाय आहे. दूध व्यवसायासोबत आपण कुक्कुटपालन पण करतो. अशा पद्धतीने आपला सेटअप आहे. साईडनं आपण नेटची पट्टी घेतली आहे, जेणेकरून आपले पिल्ले जास्त दूर जाणार नाहीत. गावरान पक्षी आहे, गावरान पक्षी नेटच्या वरून पण जातो, पण जे पिल्ले छोटे पिल्ले आहेत त्यांच्यासाठी आपण तात्पुरतं नेट घेतलं आहे.
नेट घेतल्याने जे मांजर जे असते त्यांना डायरेक्ट अटॅक करता येणार नाही, त्यामुळे घेतला आहे. कुक्कुटपालनामध्ये कंपाऊंड घेणं फार गरजेचं असतं. कमेंट करा मित्रांनो आणि लाईव्ह लाईक करा, शेअर करा. आपल्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब पण नक्की करा, जेणेकरून नवनवीन व्हिडिओ तुम्हाला पाहायला भेटतील. आपल्या चॅनलवरती कशा पद्धतीने आपण कुक्कुटपालनाला सुरुवात केली आणि कशा पद्धतीने नियोजन आहे ते पूर्ण आपल्या चॅनलवरती व्हिडिओ टाकले आहेत, एकदा नक्की बघा. आणि काही माहितीशीर व्हिडिओ आहेत, कोंबडी कशी अंड्यावरती बसवायची, कशा पद्धतीने नेटचं बांधकाम केलं, कशा पद्धतीने शेड केलं, हे पूर्ण माहिती आपल्या चॅनलवरती आहे. थोडं नेटवर्क प्रॉब्लेम आहे त्यामुळे थोडं बराबर दिसत नाही.
कमेंट करा मित्रांनो, लाईक करा, शेअर करा. जास्त मित्रांपर्यंत आपलं लाईव्ह पोहोचलं पाहिजे. बघा, 7 महिन्याची तलंग आहे. आताही काही दिवसातच अंड्यावरती येतील. अशा काही तलंग आहेत ते बघू शकता. तिकडे एक तलंग आहे. अशा पद्धतीने गावरान कोंबडी असती. बघू शकता त्यांचं ते तुरा जे कणगी आपण म्हणतो ती खूप छोटी असती. जेव्हा कोंबडी अंड्यावरती येते तेव्हा थोडी कणगी दिसत असते. जे इतर जातीच्या कोंबड्या असतात, कावेरी, डीपी, सोनाली, त्यांना जास्त तुरे राहतात. गावरान कोंबडा अशा पद्धतीने राहतो, बघू शकता.
तर 16 मिनिटाचा लाईव्ह झाला आहे. तर भेटूया उद्या पुन्हा एका नवीन लाईव्हमध्ये. धन्यवाद.